गेल्या दोन दिवसांपासून दोन दिग्गज उद्योजकांमध्ये ChatGPT आणि Twitter म्हणजेच आत्ताच्या एक्स वरून वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे स्पेसएक्स, टेस्ला आणि आता एक्स ए आयचे मालक इलॉन मस्क, तर दुसरीकडे ChatGPT सारखं क्रांतिकारी ए आय बनवणारे सॅम आल्टमन. या दोघांमधला वाद नेमका काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Open A I he company दोन हजार पंधरा मध्ये स्थापन करण्यात आलेली. त्यामागे मस्क आणि अल्टमन या दोघांचा हात होता. पण दोन हजार अठरा मध्ये मस्क बाहेर पडले आणि इथूनच टेक्नॉलॉजीच्या दुनियेत एक मोठी स्पर्धा सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. आता ही गोष्ट इतकी पुढे गेली आहे की मस्क हे थेट ओपन ए आय विकत घेण्याच्या प्रयत्नात असल्याचं दिसतंय आणि अल्टमन यांनी मस्क यांना दिलेल्या उत्तरानं मस्क संतापल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार पंधरा मध्ये ए आयचा जगावर मोठा प्रभाव पडणार हे मस्क आणि अल्टमन यांनी आधीच ओळखलं होतं आणि त्यांनी ओपन ए आय ही ना नफा कंपनी सुरू केली. याचं मूळ उद्दिष्ट काय होतं तर मानवतेच्या भल्यासाठी ए आयचा विकास करायचा. पण जसजशी ही कंपनी मोठी होत गेली तस तसं अल्टमन यांची भूमिका बदलत गेली. त्यांनी या टेक्नॉलॉजीला कमर्शियल बनवायचा निर्णय घेतला, कारण त्यांना मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक मिळवायची होती. पण मस्क यांना हे पटलं नाही आणि त्यांनी दोन हजार अठरा मध्ये याच मतभेदांमुळे ओपन ए आय सोडली आणि आपली स्वतःची ए I company सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि ती कंपनी म्हणजेच एक्स ए आय. पुढे ओपन ए आयने मायक्रोसॉफ्ट सोबत करार केला आणि ChatGPT बाजारात आणलं. हा निर्णय सुद्धा मस्कला अजिबात पटला नाही. त्यांनी हे म्हणायला सुरुवात केली की सॅम अल्टमन नफा कमवण्यासाठी ए आयचा गैरवापर करतायत. त्याचवेळी मस्कने स्वतःची एक्स ए I company उभी केली आणि ग्रोक ए आय नावाचा चॅटबोट देखील आणला, जो त्यांच्या ट्विटर म्हणजे आत्ताच्या एक्स प्लॅटफॉर्मवर वापरता येईल. म्हणजेच आता मस्क आणि अल्टमन हे थेट स्पर्धक झाल्याचं दिसतंय. मात्र हा वाद सुद्धा इथवर येऊन थांबला नाहीये. दोन दिवसांपूर्वी म्हणजेच दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला मस्कने ओपन ए आय विकत घेण्यासाठी थेट सत्त्याण्णव पूर्णांक चार अब्ज डॉलरची ऑफर दिली आहे. इलॉन मस्क आणि त्यांची A I company X A I तसंच या कंपनीतील गुंतवणूकदार Valor Equity Partners, Baron Capital, Atreides Management, Endeavor यांनी ए आय साठी सत्त्याण्णव पूर्णांक चार अब्ज डॉलरचा प्रस्ताव हा ओपन ए आयच्या संचालक मंडळाकडे सादर केल्याचं समजतंय. ओपन ए आय ही ना नफा स्वरूपाची कंपनी आहे. या कंपनीला नफा केंद्री कंपनीमध्ये परिवर्तित करून स्टारगेट नावाचा ए आय प्रकल्प उभारण्याचा इलॉन मस्क यांचा मनसुबा असल्याचं सांगितलं जात आहे. मस्क यांच्या मते ओपन ए आयच्या नियंत्रणातून नफा केंद्रीय उपकंपनी स्थापन करून मूळ कंपनीचं मार्केटमधलं वजन कमी करण्याचा अल्टमन यांचा डाव आहे. मूळ कंपनीचं स्वरूप ना नफा आणि उद्दिष्ट मानवजातीच्या हिताचं होतं, त्याला सुरुंग लावण्याचा अल्टमन यांचा प्रयत्न असून आपण हे होऊ देणार नाही असं मस्क यांनी म्हटलंय. मस्कच्या सत्त्याण्णव पूर्णांक चार अब्ज डॉलरच्या ऑफरला सॅम अल्टमन यांनी मात्र भन्नाट उत्तर दिलंय. नो thank you, पण आम्ही त्यापेक्षा ट्विटर म्हणजेच आत्ताचा एक्स प्लॅटफॉर्म हा नऊ पूर्णांक चौऱ्याहत्तर अब्ज डॉलरला खरेदी करू इच्छितो असं अल्टमन म्हणाले. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर गंमत अशी आहे की दोन हजार बावीस मध्ये मस्क यांनी ट्विटर चव्वेचाळीस अब्ज डॉलरला विकत घेतलं होतं, पण त्याच्या टेक ओव्हर नंतर ट्विटरची किंमत घसरत घसरत दहा अब्ज डॉलरच्या आसपास आली आहे.
याच मुद्द्यावर अल्टमन यांनी मस्कला चिमटा काढला आणि त्याचं उत्तर इंटरनेटवर आता प्रचंड व्हायरल होतंय. या वादात आणखी एक नवा ट्विस्ट समोर आला, जेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्टारगेट नावाचा पाचशे अब्ज डॉलरचा ए I project जाहीर केला. विशेष म्हणजे या प्रकल्पासाठी त्यांनी सॅम अल्टमन यांची मदत घेतलेली. मस्क आणि ट्रम्प पूर्वी चांगले मित्र होते, पण अल्टमन आणि ट्रम्प एकत्र आल्यामुळे मस्कला हे सुद्धा आवडलं नाहीये. त्यामुळे या प्रकल्पावर टीका करत मस्कने सांगितलंय की हे आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाहीये. तुम्हाला काय वाटतं की मस्क ओपन एआय विकत घेईल का आणि घेतल्यास युजर्सला त्याचा कसा फायदा होईल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod मराठीला सबस्क्राईब करा.